ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात प्रमुख व प्राबल्य ठिकाणी किमान 12 जागांवर निवडणूक लढवणार आहे. वास्तविक पाहता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनवादी आणि वर्गसंघर्ष करणारा पक्ष आहे. जनतेच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि मूलभूत समस्यांना घेऊन ते प्रश्न धसास लावण्यासाठी लाल बावटा नेहमीच आक्रमक आणि अग्रेसर राहतात. जनआंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले जाते. प्रामुख्याने कामगार, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीय, युवा, विद्यार्थी, महिला, आदिवासी, बहुजन, अल्पसंख्याक यांच्यासाठी अव्याहतपणे लढत असताना संघर्ष करण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. मोर्चे, धरणे आंदोलन, पोलीस खटले, न्यायालयीन लढ्यासाठी जनतेतून संघर्ष निधी उभा केला जातो. तसेच सर्वसामान्यांचे प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवडणूक निधी संकलन मोहीम हाती घेतली असून वोट भी दो नोट भी दो चा नारा करण्यात येत आहे. महापालिकेवर प्रशासकीय राजवट येऊन अनेक महिन्यांहून अधिक कालावधी उलटून गेला आहे. निवडणुकांच्या हालचाली नाहीत. मूलभूत नागरी समस्यांबाबत प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सदस्यांची मुदत संपल्यानंतर शहराचा कारभार प्रशासकांनी हाती घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.